आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गडपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान देष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, बाल्या बाल्यांना फुटलाय घाम, याला कोण घाली येसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. ए नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. ए नाव त्याचं अफजल खान, ए नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबारात, खान मोठ्या गुरमीत निघाला. कौतिक झाले दरबारात, खान मोठ्या गुरमीत निघाला. त्याचं गोड दल पायदळ, फौज फाटलय बक्कल, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणाऱ्या कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देऊळ उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे मोगल, पलीकडे निजाम, अलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राज्यांची सेना कुठवर, खानाला कसा थोपणार? चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे. त्याच्यासमोर आपलं टिकणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण अन्य स्थळी कुठे निघून जावे. काय म्हणत रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनाचा स्वाभिमान. या मातेने आपला पुत्र गमावला तरी भ्याडपणा पळून जाऊन या मराठी माते स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस झाला आणि ठरल्याप्रमाणे हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची, अन त्यास नाही जाणीव शक्तीची, अन त्यास नाही जाणीव शक्तीची, अन करील काही कल्पना युक्तीची र जी जी, करील काही कल्पना युक्तीची र जी जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला, अन अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ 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 शिवाजी, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरहा जी जिर जी जी, जिरहा जी जिर जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कटेरीचा वार त्यानं केला, कटेरीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत वतय अंगाला, चिलखत वतय अंगाला. खानाचा वार फुका केला, खान यडवडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये पिसवा डकला, पोटामध्ये पिसवा डकला. वाघनखांचा मारा केला, हे वाघनखांचा मारा केला. टर टर फाडलं पोटाला, कोतळ बाहेर आला रजी जी, जिरहा जी जिर जी जी, जिरहा जी जिर जी जी. धन्यवाद.